Welcome back to new blog. हा ब्लॉग असणारे देवांची पूजा कशा प्रकारे केली हे तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि आज घटस्थापना आहे, त्यामुळे आज दिवसभरामध्ये काय केलं, कोणत्या मंदिरामध्ये गेलं, थोडक्यात डेली रुटीन तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर ब्लॉग नक्की कंटिन्यू करा. आज दुर्गापूजा सुद्धा आहे, घटस्थापना सर्वांच्याच घरी आहे, त्यामुळे आजचं डेली रुटीन साठी हा ब्लॉग व्हिडिओ बनवलेला. चला तर मग ब्लॉग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वांची घराची साफसफाई करून झालेली आहे, पण देवघराची साफसफाई करायची राहिलेली असेल, माझीही राहिलेली आहे. त्यामुळे आज देवघर पण साफसफाई क्लीन करण्यासाठी काढलेलं आहे. आणि रोजच्या वापरामध्ये पाण्याने हे देवांवर पाण्याचे डाग दिसतात, त्यामुळे या पावडरनी सगळ्यात पहिले देव क्लीन करून घेऊया. त्यानंतर देवींचा अभिषेक करूया घरच्या घरी दूध आणि दह्यांनी. आणि आता हे देव क्लीन करण्यासाठी एका ताटामध्ये काढून ठेवलेले आहेत. आणि या पावडरच्या साहाय्याने या देवांना एक छान वेगळी चमक येईल आणि दहा दिवस घरामध्ये प्रसन्न वाटेल. त्यामुळे अशा प्रकारे या पावडरनी देवांची साफसफाई करते. देव हे पितळाचे असतात, त्यामुळे पाण्याने याला पाण्याचे डागामुळे डाग डाग दिसतात देवांवर, त्यामुळे या पावडरच्या साहाय्याने हे सगळं क्लीन होईल. आणि अशा प्रकारे मी या ज्या पितळात आणि या पावडरच्या सा पावडरमुळे देवांना एक वेगळीच चमक येते. अशा प्रकारे मी देवांची पूजा करते. घातलेली आहे. देवघरावर सुद्धा धूळ बसली होती, त्यामुळे पाण्याने हे देवघर क्लीन केलेलं आहे. उन्हामध्ये वाळून हे देवघर अशा प्रकारे दिसते. नंतर देवघरावर लाइटिंग बसवलेली आहे. लाइटिंग लावल्यानंतर हे देवघर खूप अशा प्रकारे दिसते. लाइटिंग लावल्यामुळे हे देव खूप सुं देवघर खूप सुंदर दिसते. आणि नंतर देवीची मूर्ती, देवांचे फोटो हे देवघराच्या देवघरामध्ये साईडला मांडून ठेवलेले आहे. आणि हे देवघर अशा प्रकारे दिसत आहे. गणपतीची मूर्ती वगैरे हे सगळं मंदिरामध्ये ठेवून दिलेलं आहे. नंतर हे पाच पानाचं बेलपत्र खूप शुभ असतं, त्यामुळे त्याची फोटो फ्रेम बनवून देवाची देवघरामध्ये ठेवलेलं आहे. अन्नपूर्णा ही तांदळामध्ये बसवली जाते, म्हणून एका वाटीमध्ये तांदूळ घेऊन त्याच्यावर अन्नपूर्णा बसवलेली आहे. अशा प्रकारे देवांची पूजा केलेली आहे. कुलदेवीची पूजा करताना त्याला चंदन टीका लावतात, पण देवीची मूर्ती असल्यामुळे सर्व देवींच्या मूर्त्यांना हळद आणि कुंकू लावते आणि देवांच्या मूर्तीला चंदनाचा टीका लावते. अशा प्रकारे देवांची पूजा करून घेतलेली आहे.
नंतर पूजा करून झाल्यानंतर देवघरामध्ये एका ग्लासमध्ये देवांना पाणी ठेवलेलं आहे. त्याच्यानंतर दिवा आणि अगरबत्ती लावून सर्व देवांची पूजा केलेली आहे. त्यानंतर फुलं वाहिले, तर देवांची पूजा अशा प्रकारे केली आहे. सर्व पूजा झाल्यानंतर देवघर खूप छान दिसत होतं, खूप प्रसन्न वाटत होतं. त्यानंतर आमच्या मंदिरामध्ये गेलो. तुळजा देवीचं मंदिर आहे. मंदिरही खूप छान पद्धतीने सजवलं होतं, फुलाने डेकोरेट केलं होतं. नंतर देवीची पूजा केली, दर्शन केलं. मंदिरामध्ये आज पहिलीच माळ होती तरी बरीच गर्दी होती आणि मंदिरामध्ये पण खूप प्रसन्न वाटत होतं. त्यानंतर घरी आलो आणि नऊ दिवसांचे उपवास असल्यामुळे फराळाचं केलं. आमच्या कॉलनीमध्ये दुर्गा देवीची पण स्थापना होणार आहे, त्याचं डेकोरेशन असं केलेलं होतं, पण देवीची मूर्ती आणलेली नव्हती. नंतर देवीची मूर्ती आणून बसवल्यानंतर घटस्थापनेची तयारी चालू होती. त्यानंतर
दुर्गादेवी नमः. पाद्यं समर्पयामि, अर्घं समर्पयामि, अर्घान्ते आचमनीयं स्नानं समर्पयामि, पयादि पंचामृत स्नानं समर्पयामि, सशुद्धोदक स्नानं समर्पयामि, अलंकारार्थे वस्त्रभरणार्थे अक्षदावा अक्षदां समर्पयामि, विलेपनार्थे चंदनं समर्पयामि, गंध लावा. देवीला उभं राहा. श्रीखंडं
आणि ही देवी इतकी सुंदर दिसतीये, खूप सुंदर मूर्ती आहे. दुर्गा माता मातेची मूर्ती बसवलेली आहे आणि खूप सुंदर मूर्ती अशा प्रकारे आहे. नंतर देवीची छान आरती केली सर्वांनी मिळून. आणि अशा प्रकारे आजचा डेली रुटीन तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. तुम्हाला चॅनलवर तुम्ही शॉर्ट्स व्हिडिओ शिवमहापुराण कथेमधील बघ बघत आहे आणि डेली रुटीन जसं तुमच्यासोबत शेअर करता येईल तसे ब्लॉग व्हिडिओ सुद्धा शेअर टाकणार आहे. त्यांनी चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडत असतील तर शेअर करा. Thank you.
काय महिमा वर्ण हो बोला उदो. द्वितीयेचे दिवशी मिळते चौसष्ट योगिनी हो, सगळ्यामध्ये श्रेष्ठ परशुरामाचे जननी, कस्तुरी मळवट भांगी सिंदूर भरुणी हो, उदकार गरजते सगळा चामुंडा मिळुनी हो, उदो बोलाव अंबाबाई माऊ काय महिमा वर्णो तिचा हो, उदो बोला उदो. तृतीयेचे दिवशी अंबे शृंगार मांडिला हो, मळवट पातळतो कंठी हार मुक्ता फळा हो, कंठीची पदके कासे पितांबर पिवळा हो, अष्टभुजा मिरविते अंबे सुंदर दिसे दिला हो. उदो बोला उदो अंबाबाई माओ. उदकार गरजते काय महिमा वर्णो तिचा हो. उदो बोला उदो. चतुर्थीचे दिवशी विश्वव्यापक जननी हो. उपासका पाहते अंबा प्रसन्न अंतःकरणी हो. पूर्ण कृपे पाहते जगन्माते मनमोहिनी हो. भक्तांच्या माऊली सुरते येती लोटांगणी हो. उदो बोला उदो अंबाबाई माओ. उदकार गरजते काय महिमा वर्णो तिचा हो. उदो बोला उदो. पंचमीचे दिवशी व्रत ते उपांगलिता हो. अर्घ्यपाद्य पूजने तुझला भवानी स्तविता हो. रात्रीचे समयी करते जागरण हरिहर कथा हो. आनंदे प्रेमते आले सद्भावे क्रीडता हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. उदकार गरजते काय महिमा वर्ण उदो बोला उदो. षष्ठीचे दिवशी भक्ता आनंद वर्धला हो. घेऊन या दिवट्या हर्ष गोंधळ घातला हो. कवडी एक अर्पिता देसे हार मुक्ता फळा हो. जोगवा मागता प्रसन्न झाली भक्त कुळा हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊ हो. उदकार गरजते काय महिमा वर्ण तिचा हो. उदो बोला उदो. सप्तमीचे दिवशी सप्तशृंग गडावरी हो. तेथे तू नांदसे भोवती पुष्पे नाना परी हो. जाई दुई शेवंती पूजा रे केली बरवी हो. भक्त संकटी पडता झेलून घेसी वरचे वरी हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. उदकार गरजते काय तुझा हो. उदो बोला उदो. अष्टमीचे दिवशी अष्टभुजा नारायणी हो. सह्याद्री पर्वती उभी देखली जननी हो. मन माझे मोहिले शरण आलो तुझला गुणी हो. गणप्पान देऊने सुखी केले अंतःकरणी हो. उदो बोला उदो अंबाबाई उदकार गरजते काय महिमा वर्णो तिचा हो. उदो बोला उदो.